नमस्कार मित्रांनो, तर आपण या व्हिडिओमध्ये कॅप्टन दोनशे तेवीस फोर व्हील ड्राईव्हची माहिती पाहणार आहोत. तर आपल्याला अशा प्रकारचे प्रोजेक्टर हेडलॅम्प्स मिळतात, जे की खूपच छान थ्रो आहे यांचा. त्यानंतर हा ट्रॅक्टर जसं की फोर बाय फोर मध्ये येतो आणि याच्यामध्ये सिंगल ॲक्टिंग पॉवर स्टेअरिंग दिलेली आहे कंपनीने. त्यानंतर आहे frontal view, single piece bonnet दिलेला आहे. तरी आपण तर आपल्याला इथे अशा प्रकारचं लॉक दिलेला आहे. तर या ट्रॅक्टरमध्ये आपल्याला बावीस एच पीचं नऊशे बावन्न सीसीचं मित्सुबिशी कंपनीचं इंजिन आहे आणि गिअर बॉक्स हा नऊ फॉरवर्ड तीन रिव्हर्स मध्ये येतो. जसं की आपण एक दोन तीन रिव्हर्स आणि हाय लो मीडियम अशा प्रकारचा गिअर बॉक्स आहे. आणि पीटीओ जो आहे तो पाचशे चाळीस स्टँडर्ड आणि पाचशे चाळीस इकॉनॉमी मध्ये येतो. तर अशा प्रकारचा आपल्याला इन्स्ट्रुमेंट क्लस्टर दिलेला आहे. हे आहेत लाईट्सचे कंट्रोल इंडिकेटर आणि या ट्रॅक्टरमध्ये आपल्याला वीस लिटरची डिझेल टँक कॅपॅसिटी आहे. हे आहेत पीसी आणि डीसी चे लिव्हर. अशा प्रकारे आपल्याला हे स्टॉपचं स्विच दिलेलं आहे. त्यानंतर इथे आपल्याला डिफरन्शियल लॉक देखील दिलेला आहे. जर आपला ट्रॅक्टर चिखलामध्ये फसला तर आपण याचा वापर करू शकता. त्यानंतर आपण आता मागची बाजू पाहूयात. यामध्ये आपल्याला सातशे पन्नास किलोची लिफ्टिंग कॅपॅसिटी दिलेली आहे थ्री पॉइंट लिंकेजची. इथे हायड्रॉलिक आउटपुट आहे. असं हुक दिलेलं आहे अडकवण्यासाठी. एलईडी बॅकलाइट आणि बॉटल होल्डर.
आणि याची जी टायर साईज जी आहे, पुढचं टायर पाच बारा आणि मागचं आठ अठराचं आहे. तर अशा प्रकारे हा होता कॅप्टन दोनशे तेवीसचा वॉक अराउंड व्हिडिओ. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी. तर thank you.